परभणी जिल्ह्यातील तसेच राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र त्रिधारा येथे मार्गशीर्ष महिन्यात मोठे यात्रेचे स्वरूप येते. या निमित्त परभणी येथील जगदंबा मित्र मंडळाच्या वतीने भव्य कुस्त्यांचेही आयोजन करण्यात आले. या कुस्त्यांच्या स्पर्धेत बाहेरून लहान मोठे मल्ल सहभागी झाले होते. यावर्षी मराठवाड्यात पडलेल्या दुष्काळाचा परिणाम यात्रेवर दिसत असला तरी पुढील वर्षी चांगला पाऊस पडावा अशी मागणी भाविक करताना दिसून येत आहेत.
त्रिधारा यात्रेनिमित्त आम्ही कुस्त्याचं मैदान घेतले. हे आमचं प्रथम पहिलं वर्ष. हे कुस्त्याचं आयोजन करण्यामागं आमचा एकच उद्देश आहे की आमच्या भागातल्या मुलं तंदुरुस्त व्हावं, व्यसनमुक्त व्हावं आणि सर्व गोष्टींनी निरो निरोगी राहावे. आणि आपल्या भागामध्ये जर स्पोर्टमध्ये जाऊन खेळाडू जर चांगल्या मार्गात पोलीस भरती, सैन्य भरती ह्या भरतीमुळं सगळ्या सगळ्या चांगल्या समाजामुळं हे पहिलं वर्ष आम्ही कुस्त्याचं मैदान आयोजन केलेलं आहे.
समजा ग्रामीण आहे कुस्ती, समजा कुस्ती आहे आपल्या देवस्थाना यात्रे.
दर महिन्याच्या अमावस्येला येथे मोठा उत्साह असतो, परंतु मार्गशीर्ष महिन्यात होणाऱ्या या यात्रेला मोठे महत्त्व आहे. या ठिकाणी येणारे भाविक हे देवाला बोललेला नवस पूर्ण होतो असे मानतात.
हे परमपूज्य देवांनी याची स्थापना केली. ही आज सत्तर वर्षापूर्वी स्थापना झालेली आहे. या या ठिकाणी दर प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवाने उत्सव चालू के-, सुरू केलेला आहे. कारण मासाना मार्गशीर्षम या न्यायाप्रमाणे हा उत्सव इथला साजरा होतो आणि हा उत्सव सत्तावीस दिवस असतो. आज त्याची सांगता असते. या ठिकाणी एक महिनाभर रोज महारुद्राभिषेक चालू असतात. त्यानिमित्ताने अनेक ब्रह्मवृंद, कमीत कमी शंभर ब्रह्मवृंद अनेक ठिकाणी आलेले असतात. या ठिकाणी रोज रुद्राभिषेक होत असतो, अनुष्ठान होत असतं. त्यानिमित्ताने दररोज कमीत कमी दहा ते हजार माणसं अन्नदान इथं चालू असतं. आणि आज या निमित्ताची सांगता असते. आज आजूबाजूचा पूर्ण पंचक्रोशीमधल्या सगळ्या लोकांनी प्रसादाचं आयोजन केलेलं असतं. कमीत कमी आज इथे दहा, म, पंचवीस ते तीस हजार माणसं कमीत कमी जेवण करतील. आज हा उत्सव आता आज सुरू होऊन तो अमावास्यापर्यंत असतो. अमावास्याला म्हणजे सांगता असते. आज इथं रोज या-, यात्रा वगैरे असते. आणि या संस्थांचं महत्त्व म्हणजे इथे जी येणारी लोकं असतात त्यांच्या ज्या काही मनोकामना असतात, इथे दर्शन घेतल्यानंतर इथे ग-, गंगा वाहते, गंगेमध्ये स्नान केल्यानंतर यांच्या सगळ्या इच्छा परिपूर्ण होतात, असे या लोकांच्या अंगी महत्त्व आहे. आणि लोक इथे असं.
यामुळे येथे येणाऱ्या भाविकेच्या संख्येत दिवसेंदिवस मोठी वाढ होतीये. प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.